फुले आंबेडकर विचार मंच व बहुजन सामाजिक विचार मंच यांच्या संयुक्त विद्यमाने आज कॅनॉट प्लेस, महाराणा प्रताप चौक इथे माईसाहेब आंबेडकर यांची 112वी जयंती व माता रमाई यांची 126व्या जयंतीनिमित्त हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. या कार्यक्रमासाठी असंख्य लोक उपस्थित झालेले आहे, त्यांना सप्रेम जय भीम. त्याचप्रमाणे अनुसाबाई डोमाजी जगताप रामभाऊ पेटकर यांच्या सासूबाई होत्या आणि प्राध्यापक कीर्तिलता रामभाऊ पेटकर यांची आई यांचं 31/1/2024 रोजी निधन झालं. त्यानिमित्ताने सुद्धा श्रद्धांजली वाहण्यात आली. त्याचप्रमाणे माई साहेबांच्या जीवनावर प्रकाश टाकण्यात आला. त्याचप्रमाणे रमाबाईच्या जीवनावर सुद्धा प्राध्यापक डॉक्टर रमेशचंद्र धानेगावकर सर यांनी रमाईच्या जीवनावर प्रकाश टाकला. त्याचप्रमाणे कीर्तिलता रामभाऊ पेटकर यांनी माईसाहेब आंबेडकर यांच्या जीवनावर प्रकाश टाकला. त्या बोलताना म्हणाल्या की झोपेचं सोंग घेतलेल्याला जागा करता येत नाही. त्याचप्रमाणे आज आपण झोपलेलो आहोत, त्यामुळे आपण माईसाहेबाचे विचार आत्मसात केलेले नाहीये. समाजात जसं सकारात्मक विचार पोहोचायला वेळ लागतो, नकारात्मक विचार हे नेहमी लवकर पोहोचतात. त्याचप्रमाणे माईचे नकारात्मक काय जे असतील ते समाजापर्यंत लवकर पोहोचलं, पण त्यांचे जे सकारात्मक कार्य होतं ते अजूनही समाजाच्या तळागाळापर्यंत पोहोचलेलं नाही. माईनी बाबासाहेबासोबत 8 वर्ष 7 महिने 20 दिवस संसार केला. त्या अल्पावधीमध्ये माईसाहेबांनी बरंच महान कार्य केलेलं आहे. बाबासाहेब हिंदू कोड बिलामध्ये बाबासाहेब प्रत्येक वेळा माईचा सल्ला घेत होते. त्यामुळे माईसाहेबांनी हिंदू कोड बिलामध्ये खूप सहकार्य आहे बाबासाहेबांच्या ग्रंथासाठी. तसंच भारतीय संविधान लिहिताना माईसाहेबांनी बाबासाहेबांना खूप त्रास होत होता. बाबासाहेबांना शुगर असल्यामुळे जखम झाली होती, फोड झाला होता बेंबीला, तर तेव्हा माईसाहेबांनी खूप सेवा केलेली आहे. त्या फोड चिघळत होता म्हणून माईसाहेबांनी डबल फोमची खुर्ची बाबासाहेबांसाठी परमिशन घेऊन तयार करून घेतली होती. बाबासाहेब गेल्यानंतर माईसाहेबांनी 14 वर्ष अज्ञातवासात राहावं लागलं. त्यानंतर त्या थोड्या हळू सक्रिय झाल्या. विद्यापीठाच्या नामांतर लढ्यामध्ये त्या महिलांचं प्रतिनिधित्व करत होत्या. तेव्हा त्यांना हरसूलच्या जेलमध्ये त्यांची रवानगी करण्यात आली. बाबासाहेबांच्या वर पिक्चर निघावं म्हणून माईसाहेब त्यांनी राजीव गांधी पंतप्रधान होते, त्यांच्याकडे सुद्धा पाठपुरावा केला होता. म्हणून एवढंच म्हणावं लागतं की रमाई ह्या पाया होता, तर माईसाहेब या कळस होता. एवढं बोलून कारण जय हिंद.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.